नमस्कार, Shampriya kitchenमध्ये आपलं स्वागत आहे.
मी आज तुमच्यासोबत शेअर करते आंब्याच्या लाडूची रेसिपी, जी आपण एकदम सोप्या पद्धतीने लाडू बनवूया, जे एकदम टेस्टी बनतील आणि लहानांना मोठ्यांना सगळ्यांनाच आवडतील. चला तर मग बनवूया आपण आंब्याचे लाडू, जे सगळ्यांना नक्कीच खूप आवडतील.
आंब्याचे लाडू बनवण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि पहिले कढईत टाकून घेते मी दोन चम्मच तूप. तूप छान गरम झालेले आहे, तर मी याच्यात टाकून घेते एक वाटी रवा. रवा मी बारीक घेतलेला आहे. आपण रवा कमी गॅसवरच भाजून घ्यायचा आहे आणि मस्त गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचा, म्हणजे मस्त भाजला जातो आणि आपला लाडू टेस्टी बनतो. रवा मी मस्त गुलाबी होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. छान असा रवा आपला भाजला गेलेला आहे. तर मी आता या रव्यात टाकून घेते अर्धी वाटी साखर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त साखर टाकून घेऊ शकता. आपण ज्या वाटीने रवा घेतला आहे त्याच वाटीने मी अर्धी वाटी साखर टाकलेली आहे. तर आता ही साखर मी दोन तीन मिनिट रव्यात मस्त भाजून घेते रव्यासोबत. मी रव्यासोबत साखर चार ते पाच मिनिट भाजून घेतलेली आहे मस्त.
आता मी याच्यामध्ये टाकून घेते दोन वाटी आंब्याचा रस.
हा रस बनवताना मी थोडंसंही पाणी वापरलेलं नाही आहे, फक्त गर काढून मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे. हा रस आता आपण मस्त फ्राय करून घेऊ रव्यासोबत. रस थोडा साठवून घेऊ आपण चार पाच मिनिट. आपण नॉनस्टिक कढई घेतली ना तर रस पटकन खाली चिटकला जात नाही आणि आपण तूप टाकल्यामुळे पण बिलकुल चिटकला जात नाही. आणि गॅस कमीच ठेवायचा आहे, मीडियमपेक्षा थोडासा कमी ठेवूनच आपण सगळं साहित्य भाजून घ्यायचं आहे. आणि रस पण आपण मस्त आता थोडं साठवून घेऊ, अगदी चार ते पाच मिनिट फक्त कमी गॅसवर. मी रस चार ते पाच मिनिट मस्त फ्राय करून घेतलेला आहे. तर छान असा घट्ट झालेला आहे, हे बघा. मी रस घेतलेला आंबा एकदमच गोड आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आंबा कमी गोड असेल तर कम जास्त थोडी साखर वापरायची आहे. आता मी याच्यामध्ये टाकून घेते दोन वाटी खवा. मी ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्याच वाटीने दोन वाटी खवा घेतलेला आहे. खवा आपण याच्यामध्ये मस्त मिक्स करून घेऊया. हे सगळं साहित्य आपण मस्त एकजीव करून घेऊया. खवा मी फ्रीजमध्ये ठेवला होता, त्यामुळे मी याला कट करून घेतलेला आहे.
मस्त याला आता एकजीव करून घेऊया. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये अर्धा चमच इलायची पावडर पण टाकू शकता. मी इलायची पावडर नाही टाकत आहे. आता हे सगळं साहित्य आपण मस्त मिक्स करून घेऊ. हे पहा, आपलं मिश्रण छान मिक्स झालेलं आहे आणि छान असं मस्त शिजलं पण गेलं आहे, कारण ते कढईला चिपकत नाही आहे बिलकुल. कढईला जर चिपकलं नाही तर समजून घ्यायचं आपलं मिश्रण लाडूसाठी छान तयार झालेलं आहे. हे पहा, कढई असं बिलकुल पकडली जात नाही आहे, छान झालेलं आहे. तर मी आता याच्यामध्ये टाकून घेते. मी दुधात थोडंसं केसर टाकून घेतलेलं आहे, तर हे दूध मी टाकून घेते. हे ऑप्शनल आहे. आणि हे सगळं मी मिक्स करून घेते. केसरमुळे फ्लेवर छान येतो आणि कलर पण छान येतो आपल्या लाडूचा. आंब्याचा कलर तर मस्त असतोच आणि आपण सगळ्या टाईपचे लाडू बनवतो, तर आंबे तर सगळ्यांनाच आवडतात. तर तुम्ही नक्की आंब्याचा पण लाडू ट्राय करा, मस्त एकदम छान असा बनतो. मुलांना पण नक्कीच आवडतो हा लाडू, तर तुम्ही नक्कीच ट्राय करा एकदा हा लाडू. हे पहा, आपलं मिश्रण मस्त झालेले लाडूसाठी तयार आहे. हे पहा, यापेक्षा जास्त घट्ट नाही करून घ्यायचं, हे एकदम छान असं तयार झालेलं आहे. तर मी गॅस बंद करून घेते. तयार केलेलं मिश्रण मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. मी हाताला थोडंसं तूप लावून घेतलं आहे आणि आपण आता पाहिजे तसे छोटे छोटे मस्त लाडू बनवून घ्यायचे त्याचे. छान होतात ते लाडू, टेस्टला पण एकदमच मस्त होतात. पहा, आपला लाडू खूप छान तयार होतो, एकदमच छान असा बनतो हा लाडू. मी बाकीचे लाडू पण बनवून घेते. हे पहा, आपले लाडू खूप छान झालेले आहेत. हे दिसायला पण खूप छान दिसत आहेत आणि टेस्टला पण एकदमच छान बनतात. आपला लाडू एकदमच मस्त झालेला आहे. हा पहा, खूप छान बनतो, एकदम मस्त असा आणि टेस्टी पण. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने लाडू, खूप छान बनले जातात. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने लाडू. हे बनवायला पण एकदम सोपे आहेत आणि टेस्टलाही छान बनतात. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.